नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या गुजरात विरुद्ध दिल्लीच्या मॅचमध्ये आज सुरुवातीला गुजरातने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय मात्र चांगला घेतला असे वाटत नव्हते, कारण दिल्लीतर्फे बॅटिंगसाठी आलेल्या पृथ्वी शॉ व जॅक फ्रॅसर या दोघांनीही जलद गतीने रन बनवण्यास सुरुवात केली होती. मात्र जॅक फ्रॅसर हा फक्त 14 बॉलामध्ये 23 रन बनवून एस वॉरियरच्या बॉलिंगवर नूर अहमदच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 2 चौकार व 2 षटकार मारले होते. मात्र त्यानंतर इकडे अक्षर पटेल हा बॅटिंगसाठी आला होता. मात्र दुसऱ्या साईडला खेळत असलेला पृथ्वी शॉ हा त्याच ओव्हरमध्ये 7 बॉलामध्ये 11 रन बनवून एस वॉरियरच्याच बॉलिंगवर नूर अहमदच्याच हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 2 चौकारही मारले. मग त्यानंतर आलेला शाई होप पण काही आज करू शकला नाही, कारण तो फक्त 5 रनावरती एस वॉरियरच्याच बॉलिंगवर राशीद खानच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एक चौकार देखील मारला. त्यानंतर खेळायला आलेला रीषब पंत आणि अक्षर पटेल या दोघांनीही डाव सावरत खेळ चालू ठेवला होता. मग ते दोघं डाव सावरत असताना तेवढ्यात अक्षर पटेलने त्याचे 37 बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. मग त्यानंतर खेळ चालू ठेवला आणि चौकार आणि षटकार मारण्यास सुरू ठेवले होते. मात्र नूर अहमदच्या एका बॉलवरती शॉट मारण्याच्या नादात तो साई किशोरच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 43 बॉलामध्ये 66 रन केले व त्यासाठी त्याने 5 चौकार 4 षटकार देखील मारले. त्यानंतर मात्र खेळायला आलेला ट्रिस्टन स्टब्स हा रीषब पंतची साथ देत खेळत होता. मात्र दुसऱ्या साईडला खेळत असलेला रीषब पंत यांनीही आपले 34 बॉलात अर्धशतक पूर्ण केले. हे त्याच्या टाटा IPL करिअरमधले तिसरे अर्धशतक होते. मग त्यानंतर ते दोघेही काही थांबले नाही, ते चौकार आणि षटकार मारू लागले. मग त्यानंतर खेळत असताना रीषब पंत याने शेवटच्या ओव्हरला चौकार आणि षटकारांची बरसात करून 31 रन काढले आणि तो 43 बॉलामध्ये 88 रन बनवून not out राहिला आणि त्यासाठी त्याने 5 चौकार व 8 षटकार मारले. तर इकडे ट्रिस्टन स्टब्स सुद्धा 7 बॉलामध्ये 26 रन बनवून not out राहिला. तर त्याने खेळत असताना 3 चौकार व 2 षटकार मारले. तर इकडे गुजराततर्फे बॉलिंग टाकत असताना नूर अहमद यांनी 1 विकेट तर संदीप वॉरियर यांनी 3 विकेट घेतले. तर इकडे दिल्लीने खेळत असताना 2 ओव्हरमध्ये 53 रना काढल्या आणि त्या रनांच्या जोरावर तर दिल्लीचा स्कोर हा 20 ओव्हरमध्ये 224 वर 4 विकेट असा झाला आहे. तर आता गुजरात हे लक्ष्य कोणत्या प्रकारे प्राप्त करेल बरं, हे पाहणे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.